जुळे सोलापुरातील केएलई प्रशाला येथे ए जी पाटील शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे.
ए जी पाटील श्री दोन हजार पंचवीस शरीर सौष्ठव स्पर्धा येत्या गुरुवार दिनांक आठ मे रोजी सायंकाळी सहा वाजता के एल ई शाळेच्या समोरील मैदानात होणार आहे. या स्पर्धेत विविध जिल्ह्यातून दीडशेहून अधिक स्पर्धक सहभागी होतील. स्पर्धेसाठी दोन लाख रुपयांची रोख बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. सिद्धेश्वर अण्णाराव पाटील यांच्या पुढाकाराने या स्पर्धा होत असून स्पर्धा सहा वजनी गटात होतील. प्रत्येक गटासाठी पाच रोख स्वरूपातील बक्षिसं देण्यात येणार आहेत. सहा वजनी गटातील प्रथम विजेत्यांमधून ए जी पाटील दोन हजार पंचवीस हा निवडला जाणार आहे. त्याला रोख एकतीस हजारांचं पारितोषिक देण्यात येईल. पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
ए जी पाटील श्री वीस पंचवीस या पश्चिम महाराष्ट्र स्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेसाठी जवळपास दोन लाखाची रोख बक्षिसे आहेत, त्याचबरोबर मोमेंटो आहेत आणि सर्टिफिकेट सुद्धा देण्यात येणार आहे. या स्पर्धा सहा वजनी गटामध्ये घेण्यात येणार आहे. पंचावन्न किलो, साठ किलो, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर किलोवरील प्रत्येक गटामध्ये पाच रोख बक्षिसे, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन विजयी खेळाडूंना गौरवण्यात येणार आहे. तर एका गटामध्ये पाच हजार, चार हजार, तीन हजार, दोन हजार, एक हजार असे एका गटामध्ये पंधरा हजार रुपये बक्षीस आहेत. तसे सहा गटामध्ये याचप्रमाणे बक्षीस आहेत आणि जो विजेता ठरेल या सहाही गटामध्ये पुन्हा एकदा स्पर्धा होईल. प्रथम विजेता जे असतात सहाही गटातले त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा स्पर्धा होते आणि त्या स्पर्धेतून एक स्पर्धक निवडला जातो ज्याला ए जी पाटील श्री वीस पंचवीसचा बहुमान मिळेल. त्याला रोख रुपये एकतीस हजार, एक ट्रॉफी आणि सन्मानपत्र देऊन त्याला गौरवण्यात येणार आहे.
यावेळी प्रमोद काटे, गोरख गडसिंग, शफी शेतसंधी, रतिकांत पाटील आदी उपस्थित होते.